महाराष्ट्र टुडे सोबत बिनधास्त बोल. मुखेड तालुक्यातील मुक्रमाबाद येथे सभा आयोजित करण्यात आली होती. सामाजिक कार्यकर्ता सविता सामाजिक कार्यकर्त्या सविताताई राठोड यांनी आमदारांनी तालुक्यात रस्ते मंजूर करून आणले, शेतकऱ्यांना पुरात वाहून गेलेल्या शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर करून देण्यात आला, लेंडी धरणग्रस्तांना त्यांचा अनुदान धानदेश त्यांना देण्यात आला. विविध योजनेपासून जनता कोसो दूर होती, त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम कोणी केलं असेल तर विद्यमान आमदार यांनी केलं, असेही राठोडताई म्हणाल्या.
तर महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे मॅडम. मॅडम, आज जी सभा झालेली आहे आणि कशा संदर्भात झालेली आहे?
सध्या विधानसभा निवडणूक आणि लोकसभा पोटनिवडणूक या संदर्भामध्ये एक कॉर्नर बैठक झालेली आहे, पार पडलेली आहे.
आणि मॅडम, जनता जनार्दन असे म्हणत आहे की मुखेड तालुक्यामध्ये अ, दहा वर्षापासून विकास काही झालेला नाही आणि नाराज पण आहे, तर आपण काय म्हणू?
जनता नाराज आहे का लोक टीका करतात साहेब? लोकांना टीका करण्याला काय अर्थ आहे? पण विकास खूप झालेला आहे. आदरणीय तुषारजी राठोड साहेबांनी खूप निधी प्राप्त करून दिलेला आहे आपल्या मुक्रामाबाद शहरासाठी आणि साहेबांचे असे स्वप्न आहेत, आपल्या मुक्रामाबादला नगर परिषद शंभर टक्के आणणार आहेत आणि करून पण देणार आहेत.
मुखेड तालुका मॅडम हा अ, डोंगराळ भाग आहे आणि मुखेड तालुका डोंगराळ भाग असल्यामुळे इथं ब नवतरुणांच्या हाताला काम नाही आहे. आपण पाहता मुखेडमधून दिवसाला दहा ते पंधरा ट्रॅव्हल्स बसून पुणे मुंबईसाठी नवतरुण अ, परिवार घेऊन म्हणजे बाहेरगावी जात आहेत कामासाठी. आणि याच्याबद्दल आपण काय सांगा?
मी असं सांगू इच्छिते की जे आपले तरुण लोक, बेरोजगार लोक जे मुंबई पुणे जातात त्यांसाठी साहेबांचे आ, काम करण्याचे हेतू आहेत. आपल्याला एम I D C आणणे, दालमिन आणणे, असे कुठलेही प्रोजेक्ट आणून त्यांनी आपल्या तरुणांना हाताला काम देण्याचे प्रयत्न करत आहेत आणि करणार पण आहेत.
म्हणजे अ, प्रलंबित आहे, त्यांचं काम पूर्ण झालेलं नाही, याबद्दल आपण काय सांगा?
लेंडी धरणाचा कामचं उपलब्ध पेंटिंग नाही आहे साहेब, मंजूर झालेला आहे. कमीत कमी दोन करोड रुपये साहेबांनी निधी आपली मंजूर करून आणलेले आहेत. लेंडी धरण हा आपल्या डोंगराळ भागातून इथं आपल्या मुक्रामाबादसाठी कमीत कमी दोन करोड रुपये साहेबांनी आणून दिलेले आहेत आणि प्रलंबित नाही आहे, ते काम चालू आहे. अजून येत्या वीस तारखेला आपला मतदान झाला आणि साहेब निवडून आले की अजून तुमचे जे बी काही कामं प्रलंबित आहेत ते पूर्ण करणार आहेत साहेब.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट सूर्यकांत अंदुरे, मुखेड, नांदेड.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.